माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. वीरभद्राची उत्पत्ती, दक्षाचा वध, यज्ञ विध्वंस. श्री गणेशाय नमः. कुमार अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, सती यज्ञस्थानी दग्ध झाली म्हणून नारदांना आनंद झाला. नंदी आणि शिवगण यांच्या आधी ते कैलासावर निरंतर वनात गेले. शंकर ध्यानस्थ बसला होता. नारदांनी टाळी वाजवून ते जागृत केले. तेव्हा ब्रह्मर्षींची व्यथित मुद्रा पाहून त्यांनी विचारले, मुनिवर्य, तुम्ही असे दुःखी का? नारद मोठ्याने आक्रोश करीत म्हणाले, ईश्वरा, घात झाला. दक्ष यज्ञात अंबेने स्वतःला जाळून घेतले. माहेरी तिचा कोणी सन्मान केला नाही. मोठमोठ्या ऋषी समोर तिचा अपमान झाला. तेथे तुझ्यासाठी यज्ञभाग नाही म्हणून तिला खूप दुःख झाले. मग ती काय करणार? व्यर्थ आपले जिने, असे उद्गार काढून तिने आत्मदहन केले. देवाने तुझे सतीरूपी धन हिरावून घेतले. महादेवा, तू भिकारी झालास, खरा यो जोगी झालास. आता तुला मायापाश उरले नाही. ते ऐकून शंकर संतप्त झाला. त्याने आपल्या तृतीय नेत्रातील अग्नी जागृत केला. त्याच्या प्रखरतेने शिवाच्या भाळी असलेला चंद्रमा काळवटला. त्याचवेळी शिवगणाचे आगमन झाले. त्यांनी तेच वृत्त सांगितले. त्या सर्वांचे पोळलेली शरीरे पाहून शंकर अत्यंत भडकला. त्याने झटा पिंजारल्या, गजांबर फाडले, रुंदमाळ तोडून टाकले. मग त्याने डमरूचा भयंकर निनाद केला. त्यामुळे अवघे भूमंडळ दणाणले. सप्तसागरामध्ये मोठी खळबळ माजले. मग शिव दान दान पदाघात करीत तांडव करू लागला. त्या दणक्यांनी त्रिभुवन भयकंपित झाले. त्याने आपला जटाभार दाही दिशांनी पृथ्वीवर आपटला. तेव्हा मेरू पर्वताच्या भीतीने वीर्यपात झाला. धरा ही मेरूची पत्नी, ते वीर्य तिने धारण केले. त्यामुळे तिला गर्भ राहिला. तिला जी कन्या झाली तिचे नाव मेनका. कालांतराने त्याच मेनकेच्या पोटी सतीने पार्वतीच्या रूपाने जन्म घेतला. जटाच्या आघाताने प्रचंड आवाज झाला. संतप्त शिवाने तमोगुणाचा आश्रय घेऊन आपल्या तृतीय नेत्रातील भयंकर अग्नीचा लोळ त्यात मिसळला. त्या मिश्रणातून शिवाचेच क्रोधरूप असा विशाल कार्य चतुर्भुज महाक्रूर महापराक्रमी पुरुष उत्पन्न झाला. त्याचे नाव वीरभद्र. व्याघ्रांबर, डमरू, त्रिशूळ, त्र तृतीय नेत्र, भाळी चंद्र, गळ्यात वासुकी नाग, सर्वांगी भस्म, कानात प्रखर तेजस्वी कुंडले, लाल होठ, शुभ्र दात, पायी बिरुंदाचा तोडर, हा रक्तवर्ण डोळे, खडंग, परशु, खेटक, गदा, चक्र, मृद्गर, धनुष्यबाण, चकचकीत शिलीमुख बाण, सहस्रावधी मंत्रसिद्ध अस्त्रे याने युक्त आणि आकाशाचा अग्निमय आधारस्तंभ वाटा असा तो वीरभद्र शिवाला विनम्र वंदन करून म्हणाला, स्वामी, आपला जय जयकार असो. माझ्यासाठी काय आज्ञा? एवढा क्रोधाचा पुतळा निर्माण झाल्यावर शिव एकदम शांत झाला. तो म्हणाला, वीरभद्रा, नैमिषारण्यापाशी बृहस्पती नगरात दक्ष यज्ञ करीत आहे. तू तेथे जा. त्या यज्ञात दक्षाचेच मस्तक पूर्ण होती म्हणून घाल. रुद्रभाग न देता ज्यांनी ज्यांनी यज्ञभाग ग्रहण केले आहेत ते अन्न त्यांना ओकायला लाव. ज्यांनी ज्यांनी माझी निंदा केली त्यांचा चांगला समाचार घे. सती ही माझी भार्या. तिने स्वतःचा देह यज्ञस्थानी अग्नित भस्म केला. तिला प्रजापतीकडून मागून आण. ती माझी शक्ती आहे. शिवाची आज्ञा घेऊन वीरभद्र गजानन अद्भुत शक्तिशाली चौसष्ट कोटी गण प्रचंड प्रचंड गर्जना करीत क्षिप्रा नदीच्या उत्तर तीरावर आले. तेथे गेल्यावर गजाननाने वीरभद्राशी विचारविनिमय केला. तो म्हणाला, दक्षाच्या यज्ञात भृगु, वशिष्ठ, अत्री असे अनेक मंत्रदृष्टी ऋषी उपस्थित आहेत. म्हणून तेथे एकदम हल्ला करणे योग्य नाही. ते निंद्य आहे. आपण भवानीला रीतसर मागितले नाही. तुम्ही मागितले असती तर मी मंत्रयोगाने तिला परत जिवंत केली असती, असे भृगु म्हणतील. म्हणून आपल्यावर दोष येऊ नये यासाठी आधी शहाणे दूत पाठवून भवानीची मागणी करावी असे मला वाटते. ते सर्वांना पटले. वीरभद्राने चंड नामक गणाला यज्ञस्थानी पाठविले. तेथे ऋषीगण वेदघोष करीत होते. तेथे कुणीही त्याचा सन्मान केला नाही, कुणीही त्याच्याशी बोलले नाही. सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करून तो दक्षापाशी गेला. सर्वांना उद्देशून म्हणाला, तुम्ही सर्व देव शंकराच्या अधीन आहात. तुमचे सर्व ऐश्वर शिवकृपेचाच प्रसाद. त्याने तुम्हाला काय त्रास दिला म्हणून तुम्ही त्याची उपेक्षा करीत आहात? त्याला वगळून स्वतःचा यज्ञभाग ग्रहण करताना तुम्हाला काहीच कसे वाटले नाही? हे प्रजापती, शिवाला वगळून यज्ञ करण्याची कोणती नवीन रीत तू प्रस्थापित केली? सतीने सर्वांदेखत स्वतःला जाळून घेतले, याचाही तुला खेद झाल्याचे दिसत नाही. दक्ष म्हणाला, आमच्या घरी आम्ही काय करावे हा आमचा प्रश्न. त्यात तुम्ही ढवळाढवळ करू नये. माझ्या इतर मुली पहा कशा आनंदात आहेत, प्रसन्न. सतीला तो राग फासणारा नवराच पसंत पडला. तो तिच्याकडे लक्ष देत नव्हता, तिचे कौतुक करत नव्हता, तिला नीट सांभाळत नव्हता. या त्याच्या जाचाला कंटाळूनच तिने स्वतःला जाळून घेतले. तिचे कर्म तिने भोगले. तिच्यासाठी मी कशाला दुःख करीत बसू? चंडाने त्याला धैर्याने नीतीच्या चार गोष्टी सांगितल्या. भवानीला सजीव करून परत त्याची मागणी केली. तेव्हा दक्ष म्हणाला, तुम्ही दिगंबर योगी जोगी, तुम्हाला घरापेक्षा स्मशानातच जास्त प्रिय. तुम्हाला कुलांगना हव्या कशाला? शिवाच्या तिसऱ्या डोळ्यातील अग्नीने सती दग्ध झाली. तू कपटाने तिची मागणी करीत आहेस, हे काय मला माहीत नाही. तुम्ही पिशाच्याचे भार घेऊन येथे आलातच कसे? मुकाट्याने परत जा, अन्यथा तुमचा गांभीर्याने विचार करावा लागेल. चंडाने दक्षाला अनेक प्रकारे समजावले, पण त्याने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे त्याला संताप झाला. तो म्हणाला, दक्षा, तू भवानीस सजीव करून परत दिले नाहीस तर यात ये याच यज्ञात तुझ्या मस्तकाची आहुती पडेल, हे लक्षात ठेव. त्यासाठी वीरभद्र येथे आलेला आहे. पुढे कृतकर्माचा पश्चाताप होऊन तुला शिवापाशीच आश्रय मागावा लागेल, हे विसरू नकोस. चंडाने वीरभद्रापाशी जाऊन सर्व वृत्तांत कथन केला. त्याने एकदम हल्ला केला नाही. दक्षाचा घात करण्यासाठी शनी व केतू यांची युती होईपर्यंत त्याने वाट पाहिली आणि मगच युद्धाचे आदेश दिले. मग काय विचारता? शिवगणाचे सैन्य रणवाद्याच्या कोलाहलात गगनभेदी गर्जना करीत बृहस्पती नगरावर चालून गेले. दक्षाने आपल्या सेनेला शिवसैन्याचे आक्रमण मोडून काढण्यास सांगितले. दोन्हीकडचे वीर प्रचंड त्वेषाने एकमेकावर धावले. तुंबळ रणकंदन माजले. रक्ताचे पाट वाहू लागले.
दक्ष वीरांनी शिवसैन्याला अनिवार्य झोडपले. ते पाहून नंदीने उग्ररूप धारण करून दक्षाचा सेनापती भग यालाच आव्हान दिले. दोघांमध्ये अटीतटीची लढाई झाली. नंदीने दक्षसेनेचा प्रचंड विध्वंस केला. भगाचा रथ मोडून त्याला निशस्त्र केले. त्याला बांधून वीरभद्राकडे नेले. तेव्हा शिववीरांनी मोठ्याने गर्जना करून आनंद व्यक्त केला. दक्ष सेनेत मोठी खळबळ माजली. तेव्हा पुषा पुढे सरसावला. चंडाने शिवगणांचं त्यांच्याशी प्रखर युद्ध केले. मग त्यालाही बांधून वीरभद्राकडे नेले. हे वृत्त कळताच दक्षाला स्वस्थ बसवेना. आता आपण गेल्याशिवाय विजय मिळणार नाही असा विचार करून त्याने यज्ञदीक्षा विसर्जित केली. यज्ञकार्य थांबवून त्याने त्वरेने पुढच्या हालचाली सुरू केल्या. त्याने आपल्या जावयांना व यज्ञासाठी आलेल्या देवांना युद्धासाठी उद्युक्त केले. आपला बंधू भृगु याला युद्धनीती चांगली अवगत असल्यामुळे सेनापती केले. तो मोठी सेना घेऊन रणांगणात आला. त्याने मंत्र मुक्तीने शक्तीने मोठ्या अग्नी उत्पन्न करून शिवसैन्यातील भूतांचे समूहाच्या समूह जाळले. त्याला आवरल्याशिवाय दक्षाचा पराभव शक्य नाही हे जाणून मणी मणिमंत पुढे आला. त्याने भयंकर युद्ध करून भृगुला परास्त केले. मग त्याला बांधून उलटे टांगून मारत मारत वीरभद्रापाशी नेले. या वृत्ताने संतापलेला दक्ष स्वतः युद्धासाठी निघाला. तेव्हा सुमती नावाच्या पुरोहिताने त्याला अडवले. तो म्हणाला, महाराज, जोपर्यंत सैन्य सैन्याचे अधिकारी आहेत तोपर्यंत राजाने स्वतः युद्धासाठी जाऊ नये. पराजय होत असेल तर कारभार देऊन स्वतःचे रक्षण करावे. राजा जिवंत राहिला तर विजयासाठी प्रयत्न करता येतो. तेव्हा दक्ष म्हणाला, तुमचे म्हणणे बरोबर, पण यावेळी शिवगण निर्वाणाचे युद्ध करण्यासाठी चाललेत. त्यांना धडा शिकवण्याशिवाय गत्यंतर नाही. मला त्यांच्याशी युद्ध केलेच पाहिजे. दक्ष रथारूढ होऊन शस्त्रानिधी युद्धभूमीत आला. तेव्हा दोन्ही सैन्यातील वीर त्वेषाने उठावले. रणभेरीच्या भयंकर निनादात तुंबळ रणकंदन माजले. विधिपुत्र दक्ष, शिवपुत्र वीरभद्र असीम वीरस्त्रीने लढू लागले. दोघांकडची सर्व शास्त्रे संपली, सहस्त्रे संपली, कुणी कुणास आवरेना. उभय पक्षी भयंकर जीवितहानी झाली. तेव्हा ते दोघे मलयुद्धास प्रवृत्त झाले. एकमेकाच्या मर्मावर आघात करू लागले. संधी मिळताच वीरभद्राने दक्षाच्या छातीवर प्रहार करून त्यास खाली पाडले. मग त्याचे केस धरून दुसऱ्या हाती खडंग घेतले. तो त्याचा शिरच्छेद करणार तोच आकाशवाणी झाली. वीरभद्रा, दक्षाला विष्णू कृपेने अमरत्व लाभले आहे. तेव्हा महाकल्पाती तो महाविष्णू स्वतःच लय पावतो. त्याच्या वरदानाला कोण विचारतो, असे म्हणून वीरभद्राने दक्षाच्या मानेवर खडंगाने घाव घातला, पण काहीच उपयोग झाला नाही. तेव्हा संतापलेल्या वीरभद्राने सर्व शक्ती एकवटून ओरडणाऱ्या दक्षाचे मुंडके पिळवटून उचकटून काढले. याच्या किंकाळण्याने आसमंत दणाणून गेला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. सर्वत्र अहंकार माजला. दक्ष जोमात वरुणाने विष्णूच्या आज्ञेने येथे येऊन दक्षाचे रक्त घेऊन पलायन केले. ते प्रदीर्घ काळ त्याच्यापाशीच होते. वीरभद्राने दक्षाचे रक्त तुंबाळ रक्तबंबाळ मस्तक यज्ञकुंडात फेकून आपल्या पद्धतीने पूर्णाहुती दिली. शिवाला टाकून ज्यांनी ज्यांनी यज्ञभाग ग्रहण केले त्या सर्वांना गणांनी पिटून काढले. पळणाऱ्यांना पकडून पकडून ठोकले. मग त्या सर्वांना उलटे टांगून घेतलेली हवीर भाग ओकायला लावले. मग वीरभद्राने डमरू वाजवून शिवमंत्राचा उच्चार करून रणांगणात सर्वत्र विभूती फुंकली. तिच्या प्रभावाने मृत झालेले शिववीर पुन्हा जिवंत झाले. त्याने भृगूच्या दाढीमिशा उपटल्या, भृगाचे डोळे फोडले, पुषाचे सर्व दात पाडून त्यांना सोडून दिले. द्विपतींना झाडांना बांधून त्यांना हवीरभाग वमन करायला लावले. वीरभद्राने यज्ञकुंड विझवण्यासाठी ब्राह्मणांना पाणी आणायला सांगितले, पण भूतगणांनी लघुशंका करूनच ते विझवले. तेव्हा अग्निहरणाचे रूप घेऊन पळून गेला. दक्षाचे अर्धवट जळालेले मस्तक घेऊन प्रसूती शोक करू लागली. वीरभद्राने सर्व शिवगण जयवाद्य वाजवीत शंकराचा जयघोष करीत कैलासाकडे निघाले. या ठिकाणी अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.